हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. तर मी मळ्यात आली आहे मेथीची भाजी खुडायला. ही सर्व मेथीची भाजी आहे आणि माझ्या पाठीमागे ही पण मेथीची भाजी आहे. एवढी भाजी खुडली मी मित्रांनो. मला खुडता नाही येत, पहिल्यांदाच खुडती मी. मेथीची भाजीला आता खूप भाव चालू आहे मार्केटमध्ये. चाळीस रुपये जुडी चालू आहे. एवढी भाजी खूप झाली मित्रांनो. आज उद्या ही भाजी सर्व भाजी मार्केटला जाणार आहे. चला, आज आम्ही आता नाशिकला जाणार आहे माझ्या घरी. मित्रांनो, एवढी भाजी खुडली आहे, तर आता घरी चालले इथून. वारा पण जास्त सुटलाय. चलो, आता झाली मेथीची भाजी खुडून. ही शापूची भाजी आहे. ही अजून थोडी अजून मोठी व्हायची आहे. काही दिवसातच ही पण मार्केटला नेऊ. केळी पण आलेले आहे झाडाला. केळीचं झाड किती मोठं झालंय आणि केळी पण आले आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.